घरात 2-3 प्रकारच्या भाज्या अवेलेबल होत्या. ह्यांच्या मित्राने भरपूर अशी पालक भाजी त्यांच्या स्वतःच्या शेतातील आणून दिलेली होती. भरपूर अशी मेथीही होती आणि सरसोची भाजी जी मागे मक्याच्या रोटीसोबत मी बनवली होती तीही थोडीशी शिल्लक होती. मग सगळ्या भाज्या एकत्र करून मी मस्त अशी डाळ टाकून डाळ भाजी बनवली आणि बाजरीच्या भाकरीसोबत एकदम मस्त एन्जॉय केली. त्यासाठी बघा, सगळ्यात अगोदर मी एक कूट बनवून घेतला. भाजलेले शेंगदाणे, भाजलेले तीळ आणि लाल वाळलेली मिरची ह्यामध्ये ॲड केली. कूट बाजूला बनवून ठेवला. नंतर कढईमध्ये 1 चमचा एवढं तेल गरम करून जिरे आणि हिरवे मिरचीचे तुकडे टाकून त्याची फोडणी दिली आणि हिरवी मिरची छान फ्राय झाली की यामध्ये मी भरपूर असा ठेचलेला लसूण ॲड केला. लसूणसुद्धा अगदी व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा. नंतर 2 मध्यम आकाराचे कांदे मी बारीक चॉप करून कांदा मस्त मीठ टाकून पारदर्शक होईपर्यंत छान परतवून घेतला. कांदा छान परतला गेला की नंतर ह्यामध्ये मी 2 मध्यम आकाराचे टोमॅटो चॉप करून ॲड केलेत आणि टोमॅटोसुद्धा मस्त मऊ होईपर्यंत छान परतवून घ्यायचे. टोमॅटोज छान परतले गेले की यामध्येच मी 1 चमचा एवढी अद्रक लसूणची पेस्ट ॲड केली आणि तीसुद्धा अगदी व्यवस्थित तिचा कच्चा वास निघून जाईपर्यंत छान परतवून घ्यायची. बघा, ह्यामध्ये मी 3 प्रकारच्या भाज्या ॲड केलेल्या आहेत. भाज्या छान बारीक कट करून घ्यायच्या, चॉप करून घ्यायच्यात. मला काही फाईनली चॉप करणं जमत नाही, म्हणजे मला ॲक्च्युली चाकूचीच भीती वाटते, त्यामुळे मी अगदी दूर दूर कट करते. तुम्ही हवं तर छान फाईन कट करून घेऊ शकतात. माझ्या ह्या चॉपिंग कटिंगचा घरात कुणालाही काहीही प्रॉब्लेम नाही. सगळ्यांना असं रफली चॉप केलेलं छान आवडतं आणि सगळे अगदी मजेने खातात. पण तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही छान फाईनली चॉप करून घ्या. नंतर बघा, यामध्ये मी पावडर्ड मसाले ॲड केले, जसे की लाल मिरची पावडर, धने पावडर, अगदी थोडासा गरम मसाला आणि हळद पावडर. नंतर मी मूगडाळ भिजवत ठेवली होती, ती ह्यामध्ये ॲड केली आणि मूगडाळ भिजल्यामुळे ती लगेचच शिजते, तिला बिलकुलही पाणी वगैरे ॲड करण्याची गरज नसते. आणि त्यानंतर मग ह्या चॉप केलेल्या भाज्या ह्यामध्ये ॲड केल्या. अगोदर मेथी आणि ही मोहरीची भाजी ॲड केली आणि सगळं काही छान परतवून घेतलं. छान हाय फ्लेमवर हे परतवून घ्यायचं, म्हणजे मग भाजी पटकन तिचं आकारमान कमी होतं. आणि मग अजून पालक भाजी देखील ॲड करणं बाकी होतं, तीसुद्धा मी ॲड केली आणि छान परतवून घेतली.
जोपर्यंत भाजीचं आकारमान कमी होत नाही तोपर्यंत आपल्याला हाय फ्लेमवरच भाजी परतवून घ्यायची आहे. एकदम जबरदस्त बनते ही भाजी. सर्वांनी घरात ज्याही हिरव्या भाज्या शिल्लक असतील किंवा बाजारातून छान फ्रेश फ्रेश ह्या भाज्या विकत आणून ही भाजी नक्की ट्राय करा. सगळं काही हाय फ्लेमवरच आपल्याला परतवून घ्यायचं आहे आणि इथे मूगडाळ छान भिजलेली असल्यामुळे अजिबातही पाणी वगैरे टाकून तिला शिजवण्याची गरज पडत नाही. आणि इथे बघा मी चवीपुरतं मीठ ॲड केलं आणि सगळं काही छान मिक्स करून घेतलं आणि हाय फ्लेमवर परतवून घेतलं. अगदी व्यवस्थित भाजीचं पाणी नाहीसं होईपर्यंत भाजी हाय फ्लेमवर छान परतवून घ्यायची. आणि बघा अशी भाजी कोरडी दिसायला सुरुवात झाली, ड्राय ड्राय झाली की अगोदर जो आपण कूट तयार करून घेतला आहे तो जवळजवळ 4 टेबलस्पून एवढा मी इथे ॲड केला आणि इथे सुद्धा हाय फ्लेमवरच भाजी छान परतवून घेतली. आणि बघा किती मस्त रेडी आहे आपली ही मिक्स डाळ भाजी. सर्वांनी ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि अशा छान छान रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. छान छान खा, मस्त व्यायाम करा. Thank you so much. Bye bye.